मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज आपण उंबरवेडा मैदानामध्ये नुकतंच आलेलो आहे आणि बघूया आता कोणते कोणते नंदी या मैदानात आलेले आहेत. तर पाहूया या ठिकाणी. तर सर्वप्रथम बघताय तर या ठिकाणी DSP ग्रुपचा शिट्टी मैदानात आलेला आहे. DSP कराच्या शिट्टीचा नाव या ठिकाणी बिनजोडला होता. त्यानंतर आता टिटवी मैदानात उतरले. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मैदानामध्ये तुमचा घरचाच आज भरत नाना गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त उतर, त्याबद्दल काय बोलाल?
आज आमचं म्हणजे दोन्ही गाड्या जमलेल्या आहेत. टिटवीची बॅनरवरती महबूब सोबत गाडी जमली चिरलेच्या आणि एक पक्ष आहे, पक्षा लपून आहे, दुसरी दुसरी गाडी जमली आमची.
दादा, पक्षाचा पण नाव बॅनरवरती सोडलेला होता ना, तेव्हा जोडला?
सोडलेला कोणता कॉल नाही आला आम्हाला पक्षाच्या विरुद्ध. मग नंतरला आम्ही पैरेकरांना दिलेला, पैरेकरांची गाडी जमली म्हणजे मग त्यांना बोललो आपला बैल लपून टाकू आपण.
चालेल दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं तुम्हाला.
धन्यवाद.
जाम हुशार रे, पद्धतशीर उतरला.
लय हुशार आहे. मग धनगर खिल्लार जात लय हुशार.
बघू शकता मित्रांनो, आपल्या बाबूशेठ यांचा देखील या ठिकाणी मैदानामध्ये शर्यत जमलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय घरच्या गाडीचं नाव बिनजोडलं होतं, त्याबद्दल काय?
काय बोलतो? बिनजोडला आहे, पण आता जोड झाला नाही. बघू आता मैदानामध्ये कोणी नाव बी दिला किंवा नाव देऊ आपण घरच्या गाडीचं, पण जोड झाला तर करू शकतो.
बैला कुठे आहेत अजून आले मागे?
बैल येतात, मागे आहेत पायर आणि तेजा घेऊन आलो आज.
नवीन खरेदी पाय.
नवीन खरेदी. बोलो मैदान आपलं मुंबईचं त्याला दाखवणं गरजेचं आहे.
चालेल का दादा, आज भुंगा आले का मैदानात?
भुंगा परवा दिवशीच पळाला, त्याच्यामुळे आज हंगाने आराम दिला जरा बैलाला. पुढच्या मैदानामध्ये करून नियोजन जेव्हा पण असेल.
चालेल.
आत्ता ते मोहवाल्यांचा पण फोन आला होता. 13 तारखेला मोहचा अड्डा आहे ओपन, त्यांनी रितसर परवानगीनुसार भरलाय. बघू मोहला.
फडके शेठ आणि स्वर्गीय बालू शेठ यांच्या स्मरणार्थ.
हां, बावीस यांच्या स्मरणार्थ ते अड्डा भरवण्याचा चाललाय. आत्ताच येत आहे, त्यांचा फोन आला. चांगला भरेल आणि चांगला पण अड्डा आहे तो.
चालेल.
पूर्ण सगळीकडचे बैलगाड्या प्रेमी, बैलगाडा मालक सगळे तिथे येतील असं वाटतं मला.
हो ना मित्रांनो, आताच नुकताच मैदानात दाखल झाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज कोणता नंदी आणले काय?
वर्धन.
वरदान आणले काय? आज नियोजन काय असणार काय?
काय नाही, त्याला दुसऱ्या पेरत पलवायचं आहे.
हा काय, चालेल.
हां, बैल लावतील ना, तू जा ना.
आई नमस्कार.
हा, नमस्कार.
आज कोणती बैल आणलीत मैदानात?
आज छोटा दक्कन, मोठा दक्कन आणलाय.
हा काय, दोन्ही पण दख्खनात नाव ठेवलीत.
हो.
आज काय नियोजन असेल काय?
आज नियोजन गाडी छोटा दक्कनची व्हॉट्सअपला जमलेली आहे.
हा काय,
हे दुसनवाल्यांशी जमले, कारगिल, छोटा कारगिल.
आणि आपल्या मोठ्या दख्खनची?
त्याची नाही जमलेली, त्याची इथं बघतो करतो शर्यत.
हा काय, चालेल की येईल पडल्यावर काय घरचाच पाया, घरचीच गाडी एखाद वेळेस काय?
घरची घरची बघू आता, घरची दाखला बेत आहे दुसऱ्या राऊंडला.
चालेल का दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडे.
तुम्हाला पण.
नमस्कार.
आज काय नियोजन असणार?
आज चांगला नियोजन आहे आमचं.
हं?
मोठं नियोजन आहे.
हे कुणाला पायऱ्या दिल्या काय?
हा पायरा आहे आज आमचा.
चालेल की. आणि काय म्हणजे काय एक शरद दुसरी शरद वगैरे काय हाकलाची तयारी?
नाही, एकच गाडी हाकलणार आहेत आम्ही आज. जरा बैल आजारात आत्ताच उठलाय म्हणून एकच गाडी हाकलणार.
हं. आज परपटच आणला अजून?
बाकीची बैल घरी आहेत. आज भरपूर दिवसातनं बैल बाहेर काढला आम्ही आजारातनं.
चालेल का दादा, माझ्याकडनं तुमच्या नंदीसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद.
चालेल. बघू शकता चंद्र देखील मैदानात दाखल झालेले. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय चंद्रची गाडी जमले का नाही, कसं काय?
नाही जमले.
पण आज कोणत्या रस्त्याने काय आहे?
उजवीलाच आहे.
हा का? पायरा काय?
पेरा आहे पण गुपित आहे.
लपून आहे काय? चालेल का आता माझ्याकडनं शुभेच्छा असतील चंदरला. मित्रांनो बघू शकता एक आगला वेगळा बैल चंदर.
हां, नमस्कार.
काय तुमच्या नंदीचं नाव?
रॉकेट.
आज काय शर्यत कोणाशी काय जमले काय?
शर्यत जमले, पण आपला एक बैल सांगू नये. हां, ते नाही सांगू शकत, आपला बैल दुसऱ्याला पायऱ्याला दिला.
व्हॉट्सअपवरती जमले? कोणाशी जमले? हा काय?
हां.
आणि आज का कोण कोण सोबत आणले?
हा एक आहे पाखरे.
पाखऱ्या. मित्रांनो बघू शकता पाखऱ्या पल्लार आहे यासोबत. काय नियोजन असणार तुमचा?
आता याला दुसरा पायऱ्या आहे, याला पायऱ्याला दिला आहे, दुसऱ्या पायऱ्याला दिला, याची गाडी म्हणून जमले बॅनरवर.
चालेल, नंतर एखाद फेरा बिरा घरच्या गाडीचा.
बघू आता शर्यत झाल्यावर.
चालेल का दादा?
हां, thank you.
तर आज कोणती बैला घेऊन आले मैदानात?
नमस्कार. अंजीर आणि रुद्रा.
हा का? काय शरद जमले कसा काय?
नाही नाही अजून.
हा रुद्रा आपला इथला का?
नाही का, दोन्ही घरचीच आहे.
घरचेच आहेत. आज काय नियोजन आहे मग मैदानात?
घरचीच गाडी पण.
घरचीच गाडी पळवायची आहे. चालेल का, तुम्हाला माझ्याकडनं शुभेच्छा असतील मैदानासाठी.
Thank you.